इस्लामी नवीन वर्षानिमित्त सोलापुरात शुक्रवारी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आल्याची माहिती मान्यवरांनी दिली आहे. 27 जून 2025 शुक्रवारी सकाळी 9 ते संध्याकाळी 5 वाजता बुजुर्ग अली दर्गा, गुरुवारपेठ, समाचार चौक, सोलापूर या ठिकाणी हे भव्य रक्तदान शिबिर संपन्न होणार आहे. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन माजी महापौर शोभाताई बनशेट्टी, माजी नगरसेवक अमर पुदाले, बाजार समितीचे संचालक मुश्ताक सरदार चौधरी, माजी नगरसेवक हाजी मकबूल मोहोळकर, नासिर बागवान, मुश्ताक शहाबाद, मुख्तार हुमनाबादकर, माजी नगरसेवक नसीम खलिफा, राष्ट्रवादीचे नेते जुबेर बागवान, युवा नेते राजू कुरेशी, इम्तियाज हांडेवाडी, लोकप्रधान न्यूज चॅनलचे संपादक अयाज शेख, lokpraharnews चॅनलचे संपादक zameershaikh, Yasin Naikwadi, Wasim Shaikh, Suleman Chamakora व जामा मस्जिद ट्रस्टच्या उपस्थितीत या रक्तदान शिबिराचे उद्घाटन होणार आहे. या रक्तदान शिबिराला जास्तीत जास्त लोकांनी उपस्थित राहावे असे आवाहन बेरिया मस्जिदचे तय्यब मौलाना, रईसभाई बागवान, बाबर शहाबाद, उस्मान काक्रमकर, मुर्तुज आरेवाले, सज्जो यादगीर, बाबा चौधरी, उस्मान बागवान, जिया अहमद दुरुक्कर, नईम गोटाळकर आदींनी केले आहे. या कार्यक्रमाचे संयोजन हाजी सत्तार तांबोळी, हाजी आरिफ, बिजर शोएब, शाबाद एजू, रेहमान बागवान, चांद फुलारी, मैनुद्दीन मर्चंट, रफिक जमादार, आयुब मुल्ला, अनिफ मुल्ला, रफिक होडगीकर, नयूम शहापूर, रिजवान शेख, इक्बाल हलवाई, सादिक देवणी आदींनी केले आहे.